दुचाकीला आयशर ट्रकची जोरदार धडक, दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू. अंजनगाव सुर्जी अकोट महामार्गावरील घटना. आज दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान अंजनगाव सुर्जी अकोट राष्ट्रीय महामार्गावर कार्ला तुरखेड फाट्यानजीक आयशर ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची माहिती प्राप्त झाली. सदर मृत इसम हा म्हैसांगजवळील कट्यार गावचा असल्याचे बोलल्या जात आहे. मृतक हा त्याच्या होंडा कंपनीच्या दुचाकी क्रमांक MH 30 AX 1054 अंजनगावकडे येत असताना त्याच्या दुचाकीची धडक आयशर ट्रकसोबत झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघातस्थळी नागरिकांनी एकच गर्दी केली. घटनेची माहिती अंजनगाव पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेहाचा पंचनामा केला. मृतक याच्या डोक्यावरून आयशर ट्रक गेल्याने चेहऱ्याचा चेंदामेंदा झाला, त्यामुळे मृतक याची ओळख पटू शकली नाही. घटनेचा पुढील तपास अंजनगाव सुर्जी पोलीस करीत आहे.